नमस्कार मित्रांनो, आपण आज पंचायत समिती योजना या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पंचायत समिती ही पंचायत राज व्यवस्थेची मधल्या स्तराची आणि तालुका स्तरातील संस्था आहे. भारताच्या ग्रामीण विकासात पंचायत समितीचा मोठा वाटा आहे. ही संस्था गावामध्ये सरकारी योजना प्रभावीपणे राबवण्याचे काम करते. पंचायत समिती योजना व त्यांचे कार्य. तर यासाठी कोणकोणत्या योजना असतात त्या बघूया. तर ग्रामविकास योजना, शेती व सिंचन योजना, शिक्षण योजना, आरोग्य योजना, महिला व बाल विकास योजना आणि रोजगार हमी योजना इत्यादी योजना पंचायत समिती योजनेमध्ये राबवल्या जातात. नेमकं पंचायत समिती योजना काय आहे ते सुद्धा जाणून घेऊया. तर पंचायत समिती योजना म्हणजे काय हे जाणून घेऊया. पंचायत समिती योजना ही तालुका स्तरावर एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे. ती तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीत एकत्र करून त्यांच्यावर देखरेख ठेवते आणि विविध योजनाचा प्रभावीपणे राबवते. म्हणजे या संदर्भात ग्रामपंचायतच्या देखरेख ठेवतात आणि त्याच्या विविध योजना त्या राबवतात. त्यानंतर जाणून घेऊया पंचायत समितीची रचना. पंचायत समितीमध्ये खालील सदस्य असतात. सभापती चेअरमन, सदस्यामधून निवडलेला प्रमुख असतो. त्यानंतर उपसभापती, सभापतीच्या अनुपस्थितीत काम पाहतो. तालुका पंचायत सदस्य, ग्रामपंचायतीची प्रतिनिधी. त्यानंतर आहे विधानसभा व लोकसभा सदस्य, MLA, MP. तर संदर्भ क्षेत्रातील प्रतिनिधी, सरपंच, ग्रामसेवक, गट अधिकारी, BDO अधिकारी वर्गातील प्रतिनिधी, सहाय्यक अधिकारी व विभाग प्रमुख, कृषी, आरोग्य, शिक्षण, पाणीपुरवठा, पशुसंवर्धन, महिला व बालकल्याण इत्यादी विभागाचा अधिकारी. या संदर्भात ही सर्व रचना पंचायत समितीची असते. तर त्यानंतर पंचायत समिती योजना व त्यांचे कार्य. पंचायत समिती विविध योजना राबवते, त्या खालीलप्रमाणे आहे. आपण एक एक योजनेची कार्य आणि योजनेची माहिती जाणून घेऊया. तर पहिले आहे ग्रामीण विकास योजना. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना ही चालवली जातात. त्यानंतर शौचालय निर्मिती, स्वच्छ भारत मिशन ही योजना चालवली जाते. रस्ता व पूल बांधणी या तीन योजना ग्रामीण विकास योजनामध्ये चालवल्या जातात. आहे शेती व सिंचन योजना, कृषी प्रदर्शन, शेततळे, बंधारे आणि जल संसाधन, बी बियाणे व खत वितरण ही योजना चालवली जाते. त्यानंतर शिक्षण योजनामध्ये काय आहे तर ते बघूया. तर झोपडपट्टी व ग्रामीण भागातील शाळा उभारणी, मुलींसाठी विशेष योजना, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती ह्या शिक्षण योजनेमध्ये चालवले जातात. चौथी आहे आरोग्य योजना. आरोग्य योजनेमध्ये आरोग्याची तपासणी शिबिरे घेतली जातात. प्राथमिक आरोग्य केंद्राचे संचालन, माता बाल कल्याण योजना या संदर्भात आरोग्य योजना चालवली जातात. पाचवे आहे महिला आणि बाल विकास योजना. अंगणवाडी केंद्राचे संचालन आणि महिला व बचत गट प्रोत्साहन, स्त्री शिक्षण व आत्मनिर्भर योजना. त्यानंतर सहावे आहे रोजगार हमी योजना.
यामध्ये बेरोजगारांना किमान 100 दिवसाच्या आत रोजगार, त्यानंतर सर्वाधिक मालमत्ता इत्यादी या योजनामध्ये चालवले जातात. अशा प्रकारे ग्रामपंचायत पंचायत समिती मार्फत चालवण्यात येणाऱ्या योजना आहे. आणि त्यानंतर ग्रामपंचायत संदर्भात योजनाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतली आहे. आणि पंचायत समितीची बैठक कधी घेतली जातात ते देखील जाणून. पंचायत समितीची बैठक दर महिन्याला किंवा आवश्यकतेनुसार होतात. यामध्ये योजनाचा आढावा बैठक, समस्या, निधीची वाटप, नवीन योजना आदी विषयावर चर्चा केली जातात. म्हणजे पंचायत समितीची ही बैठक दर महिन्याला किंवा आवश्यकतेनुसार घेतली जातात. अशा पद्धतीने पंचायत समिती योजनाची माहिती ही गावापर्यंत पोहोचली जातात. कोणकोणत्या योजना यामध्ये आहे सविस्तर तुम्ही बघितले आहे. याचा फायदा घेण्यासाठी तुम्ही BDO किंवा ग्रामपंचायत यांना व्हिजिट करा, त्यांच्याशी संपर्क साधा आणि ग्रामविकास योजनासाठी तुम्ही अर्ज करा किंवा सिंचन योजनासाठी, कृषी योजनासाठी संपूर्ण माहिती तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये मिळणार आहे. हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.